नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. साताऱ्याचे भूमिपुत्र सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय शैलेशजी पसलवाड यांना भारत सरकारचा सर्वोच्च पोलीस सन्मान राष्ट्रपती पदक. उमरखेड तालुक्यातील सातारा येथील भूमिपुत्र सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शैलेशजी दिगंबर पसलवाड यांना माननीय राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णन यांच्या शुभ हस्ते भारत सरकारचा सर्वोच्च पोलीस सन्मान राष्ट्रपती पदक या पदकाने सन्मानित करण्यात आले. हा सन्मान पोलीस दलातील शौर्यपूर्ण, उल्लेखनीय, निस्वार्थ आणि प्रामाणिक सेवा बजावल्याबद्दल प्रदान करण्यात आला. पदार्थ विज्ञानातील पदव्युत्तर शिक्षण एम एस सी पूर्ण करीत असताना पोलीस उपनिरीक्षक पी एस आय पदासाठी निवड झाली. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने संवेदनशील म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईच्या देवनार पोलीस ठाण्यात प्रशिक्षणानंतर पहिली नियुक्ती. एकोणीसशे ब्याण्णवच्या जातीय दंगलीत दोन पोलीस अंमलदारांच्या खुनाचा तपास कार्यात महत्त्वाची भूमिका. नियुक्तीपासून आजपर्यंत मुंबईतील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात आणि विभागात दखलपात्र सेवा. मुंबई पोलिसांच्या अतिविशेष गुप्त दल पोलीस दलात दीर्घकाळ काम करताना विविध गुन्हेगारांसोबत दोन हात करून गुन्हे उघडकीस आणले. गुन्हे शाखेत काम करताना गुन्हेगारात कमाली जबर ठेवण्यात मुंबई पोलिसात भरीव योगदान. पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य यांच्याकडून सन्मानचिन्ह देऊन गौरव. पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्याकडून उत्कृष्ट गुन्हे तपास व शोधासाठी दीपक जोगे चषकाने सन्मानित. वेळोवेळी तडफेने विविध गुन्ह्यांमध्ये योग्य तपासण्यासाठी मुंबई उपनगरातील निरनिराळ्या भागांच्या तत्कालीन पोलीस आयुक्तांकडून वेळोवेळी सन्मानित. महाराष्ट्र शासनाचे तत्कालीन गृहमंत्री स्वर्गीय आर आर पाटील यांच्याकडून सन्मानित. पत्रकाराच्या खुनाचा गुन्हा उघडकीस आल्याबद्दल रोख रक्कम व प्रशस्तीपत्र देऊन विशेष सन्मान. केंद्र सरकारच्या पोलीस दलातील सर्वोच्च सन्मानाने गौरविण्यात आले. अशा प्रकारे विविध सन्मान मिळवून सातारीचे नाव चमकविणारे सातारीचे भूमिपुत्र शैलेशजी पसलवाड यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहेत. Bureau report, Vijay Kadam, Umarkhed.